न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दिनांक 22 मे रोजी 4 वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील बेडकी येथील उज्ज्वला जयंत्या गावित वयवर्ष 16 वर्ष, मिखा साणू गावित वयवर्ष 16 या दोन्ही मुली बोरपाडा गावालगतच्या धरणावर अंघोळीसाठी गेल्या असता धरणाच्या काठावर बसलेल्या असताना अचानक पाय घसरून खोल पाण्यामध्ये बुडाल्या आणि त्या मृत पावल्या. त्यांना ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे घेऊन आलं असता आणि तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यावेळी कुटुंबातील सदस्यांनी एकच आक्रोश केला आणि गावामध्ये शोकाकुल वातावरण पसरलेलं आहे. तर पुढील तपास विसरवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी प्रकाश झोडगे, ठाणे अंमलदार किरण वळवी, पोलीस कॉन्स्टेबल विजय चौधरी करत आहेत. न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, नवापूर.